मंडळी, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करतो. वेदव्यास लिखित शिवपुराणाच्या सोळाव्या अध्यायात मूर्ती पूजा आणि शिवलिंग पूजेसंबंधित अनेक माहिती दिली आहे. याशिवाय शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचे फायदेही सांगितले आहेत. शिवपुराणानुसार जर तुम्ही शिवलिंग किंवा कोणत्याही देव किंवा देवीच्या मातीच्या मूर्तींची पूजा केली तर तुमची उपासना फलदायी तर होतेच, पण तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात. शिवपुराणानुसार मूर्ती बनवण्यासाठी नदी, तलाव, विहीर आणि पाण्याखाली माती घेऊन त्यात सुगंधी द्रव्य टाकून शुद्ध करावे. त्यानंतर मातीमध्ये दूध मिसळून हाताने शिवलिंग किंवा कोणत्याही देवतेची मूर्ती बनवावी. देवी देवतांच्या मूर्ती पद्मासनात ठेवून त्यांची पूजा करावी. मंडळी, मूर्ती आणि शिवलिंगाची पूजा कशी करावी? तर शिवपुराणात प्रथम गणेशाची, नंतर भगवान शिवाची, माता पार्वती, भगवान सूर्य, भगवान विष्णू आणि शिवलिंगाची पूजा करण्याचा उल्लेख आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी सोळा उपायांनी केलेली उपासना फलदायी ठरते. देवाने स्थापन केलेल्या शिवलिंगाला प्रसाद द्यावा आणि जर शिवलिंग स्वयंभू असेल म्हणजे स्वतः प्रगटले असेल तर ते विधिपूर्वक अभिषेक करावे. अशा प्रकारे पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. नेहमी शिवलिंगावर बसून हळूहळू जल अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान शिवाला कधीही तीक्ष्ण जल अर्पण करू नका. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाच्या पाण्याच्या टाकीत कधीही पूजा साहित्य ठेवू नये आणि परिक्रमा करताना पाण्याच्या टाकीला स्पर्श करू नये. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाला नेहमी अर्ध प्रदक्षिणा घालावी. उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम पार्वतीपते नमः, ओम पशुपते नमः, ओम नमः शिवाय, शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ओम याचा जप करावा. धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता. जसे चांदी, तांबे, पितळ या धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये दिला जाणारा प्रसाद हा शिवाचा अंश मानला जातो, पण इतर वस्तूंनी बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये. भगवान शिव हे मोक्षदाता मानले जातात. योगी आणि लिंग दोन्ही शिवामध्ये समाविष्ट आहेत, म्हणून भगवान शिव हे जगाचे निर्माते आहेत. यामुळेच माणसाला जन्मापासून निवृत्तीपर्यंत वेगवेगळ्या उपासनेचे नियम पाळावे लागतात. तसेच संपूर्ण विश्व एका बिंदू ध्वनीच्या स्वरूपात आहे. बिंदू, शक्ती आणि नाद हे स्वतः शिव आहेत, म्हणून संपूर्ण जग हे शिव आणि शक्तीचे रूप आहे आणि जगाचे कारण आहे असे म्हणतात. बिंदू म्हणजे देव आणि नाद म्हणजे भगवान शिव. त्यांच्या एकत्रित रूपाला शिवलिंग म्हटले जाते. देवी उमा ही जगाची माता आहे आणि भगवान शिव जगाचे पिता आहेत. त्याची सेवा करणाऱ्यांवर त्याचा आशीर्वाद कायम राहतो. जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी.
गाईचे दूध, दही आणि तूप, मध, साखर मिसळून पंचामृत बनवा आणि हे पंचामृत अर्पण करा. दूध आणि धान्य एकत्र करून प्रसाद तयार करा आणि प्रणव मंत्र ओमचा उच्चार करताना भगवान शिवाला अर्पण करा. मंडळी, Mahashivratri च्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ जसे की ताक, खीर, दूध इत्यादींचे दान केल्याने विशेष लाभ होतो असे शास्त्रात सांगितले आहे. हे देखील महत्त्वाचे आहे कारण भगवान शिवाला दूध खूप आवडते. असे केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी शिवालयात अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करा. यासोबतच तुम्ही या वस्तू कोणत्याही गरजू व्यक्तीला दान करू शकता. यामुळेही जीवनात सुख समृद्धी येते आणि मन शांत राहते. ज्योतिषशास्त्र सांगते की Mahashivratri च्या दिवशी तीळ दान केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होतात. तसेच सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात. Mahashivratri च्या व्रताच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार चांदीचे शिवलिंग मंदिरात दान करावे असे शास्त्रात सांगितले आहे. हा उपाय केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व सिद्धी प्राप्त होते. शास्त्रामध्ये अन्नधान्याचे दान देखील खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यामुळे Mahashivratri च्या दिवशी गहू, तांदूळ, डाळी इत्यादी अन्नधान्यांचे दान करावे. असे केल्याने घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. मंडळी, Mahashivratri च्या दिवशी घरात नंदीची प्रतिमा आणणे शुभ मानले जाते, कारण भगवान शंकराचे वाहन नंदी त्यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे Mahashivratri च्या दिवशी नंदीची मूर्ती घरात बसवली तर भोलेनाथ प्रसन्न होतात. नंदीची मूर्ती घरातील देवघरात ठेवून त्याची पूजा करावी, याने घरामध्ये समृद्धी नांदते. धार्मिक शास्त्रांनुसार Rudraksha ची उत्पत्ती भगवान शिवाच्या अश्रूंपासून झाली आहे आणि ते सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे Mahashivratri च्या शुभ मुहूर्तावर Rudraksha घरी आणावा. Rudraksha आणून मंत्रोच्चार करून धारण करावे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीत Rudraksha देखील ठेवू शकता. असे करणे शुभ मानले जाते. काही मान्यतेनुसार शिवलिंग घरात ठेवू नये, पण पारद किंवा चांदीचे शिवलिंग घरात ठेवता येते. अशा स्थितीत Mahashivratri च्या दिवशी या धातूंनी बनवलेले शिवलिंग आणून त्यांची मंदिरात प्रतिष्ठापना करावी आणि त्यानंतर विधिपूर्वक पूजा केली जाते. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. मंडळी, भोलेनाथांना बेलपत्र खूप आवडते हे सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणूनच त्यांच्या पूजेत बेलपत्र नक्कीच अर्पण केले जाते. Mahashivratri च्या दिवशी बेलपत्र घरी आणून शिवलिंगावर हे बेलपत्र अर्पण करणे शुभ असते. यावर भोलेनाथ प्रसन्न होऊन आशीर्वादाचा वर्षाव करतील. धर्मशास्त्राप्रमाणे महामृत्युंजय मंत्रात खूप शक्ती असते. अशात घरात महामृत्युंजय यंत्र ठेवणे शुभ मानले गेले आहे. Mahashivratri ला महामृत्युंजय यंत्र घरात आणणे शुभ ठरते. या दिवशी या यंत्रांचे पूजन करून जातकांना आजार, दोष, भीती आणि आर्थिक संकट यापासून सुटका मिळते.